मित्रांनो नमस्कार. हक्कसोड पत्र हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकला असेल. हक्कसोड म्हणजे आपले जे घरातील कुटुंबातील व्यक्ती असतात, तर त्या व्यक्तींच्या नावावर सामायिकरित्या नाव असलेली एखादी मिळकत असेल, शेती, जागा, घर, तर त्याचे दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन हक्कसोड प्रमाणपत्र करावं लागते. हक्कसोड केल्यानंतर जे आपले हक्क सोडतात प्रॉपर्टीवरचे, त्यांचे हक्क ज्यांचे नाव शिल्लक राहील त्यांच्या नावावर ऑटोमॅटिकली वर्ग होतात. तर यावेळेस काळजी काय घेतली पाहिजे? तर हक्कसोड करते वेळेस विना मोबदला हा शब्द टाकणे आणि कायमस्वरूपी हक्क सोडले आणि भविष्यामध्ये हक्क सांगणार नाही किंवा हक्क सोडते वेळेस कोणता दबाव नाही, कोणते नशापाणी केलेले नाही किंवा कोणाची मर्जी विना असं झालेलं नाही, सर्व गोष्टी नमूद केल्या पाहिजेत. नाहीतर हक्क सोडपत्र भविष्यामध्ये चॅलेंज केलं जाऊ शकतं. त्यामुळे ही काळजी घ्यावी आणि अधिक माहितीसाठी आपल्या दुय्यम निबंधक कार्यालय यांच्याशी संपर्क करावा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.